नमस्कार मित्रांनो, माझा अभ्यास यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बँकिंग या विषयावरती सराव प्रश्नपत्रिका बघणार आहोत. याआधी आपण बँकिंग या विषयावरती जवळपास तीन व्हिडिओ बनवलेले आहेत. हा आपला चौथा व्हिडिओ आहे आणि तिसरी सराव प्रश्नपत्रिका आपण बघणार आहोत. आपण जवळपास दोनशे ते तीनशे मोस्ट I am P प्रश्न कव्हर यात यात कव्हर करणार आहोत. दोन व्हिडिओमध्ये आपण जवळपास शंभर प्रश्न कव्हर केलेले आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपण पुढील पन्नास प्रश्न कव्हर करणार आहोत, जेणेकरून व्हिडिओची लांबी, लेंथ जी आहे ती जास्त वाढणार नाही. व्हिडिओ बघायला पण सोपं जाईल आणि हेच सोयीचं होईल. त्यामुळे आपण सुरुवात करूया पुढील पन्नास प्रश्नांसाठी. सराव प्रश्नपत्रिका तिसरी आपण बघणार आहोत बँकिंग या विषयावरती. पहिला प्रश्न आहे, बँक ही एक वित्तीय मध्यस्थ आहे कारण ए ती ठेवीदार आणि कर्जदार यांच्यातील दलाल म्हणून काम करते. बी ती बचत करते आणि कर्जदार यांच्यातील दुवा म्हणून काम करते. सी ती वित्त उद्योगात आहे. डी ती मध्यस्थ उद्योगात आहे. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे बी ती बचत करते आणि कर्जदार यांच्यातील दुवा म्हणून काम करते. It acts as the link between the saver and the borrowers. पर्याय बी बरोबर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, बँकेच्या सेवांमध्ये काय समाविष्ट आहे? A net banking, B mobile banking, C phone banking, D वरील सर्व. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे डी वरील सर्व. पुढील प्रश्न आहे, गुंतवणूक बँक अँड इन्व्हेस्टमेंट बँक ही एक बँक आहे जी, पर्याय आहेत ए दुसऱ्या बँकेत पैसे गुंतवते, बी लोकांकडून गुंतवणूक गोळा करते, सी कॉर्पोरेटला विविध वित्तीय सेवा प्रदान करणारा मध्यस्थ. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे सी कॉर्पोरेटला विविध वित्तीय सेवा प्रदान करणारा मध्यस्थ. पुढील प्रश्न, टिंबटिंब भारतातील शेड्यूल बँकिंग संरचनेचा भाग नाही. ए सावकार, बी सार्वजनिक क्षेत्रातील बँका, सी खाजगी क्षेत्रातील बँका, डी प्रादेशिक ग्रामीण बँका. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे ए सावकार हे भारतातील शेड्यूल शेड्यूल्ड बँकिंग संरचनेचा भाग नाही. त्यानंतर खालीलपैकी कोणते व्यावसायिक बँकेचे कार्य नाही? ए प्रकल्प वित्तपुरवठा करणे, ग्राहकांच्या वतीने देयके सेटल करणे. B C R R, S L R आणि रेपो दर यांच्यासारख्या धोरणात्मक दरांची निश्चिती करणे. C credit, debit, A T M card जारी करणे. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे बी व्यावसायिक बँकेचे खालीलपैकी कोणते कार्य नाही? तर पर्याय बी हा बरोबर आहे, C R R, S L R आणि रेपो दर यांच्यासारख्या धोरणात्मक दरांची निश्चिती करणे, कारण हे आर बी आय मध्यवर्ती बँक करत असते. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या सार्वजनिक क्षेत्रातील बँकेच्या परदेशात सर्वाधिक शाखा आहेत? प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या सार्वजनिक क्षेत्रातील बँकेच्या परदेशात सर्वाधिक शाखा आहेत? A Bank of India, B State Bank of India, C Punjab National Bank, D Corporation Bank. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे B State Bank of India. खालीलपैकी स्टेट बँक ऑफ इंडिया या सार्वजनिक क्षेत्रातील बँकेच्या परदेशात सर्वाधिक शाखा आहेत. पुढील प्रश्न, बँक ऑफ राजस्थानचे आता खालीलपैकी कोणत्या बँकेत विलिनीकरण झाले आहे? A Axis Bank, B I D B I Bank, C I C I C I Bank, D H D F C Bank. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे C I C I C I Bank. Bank of राजस्थानचे विलिनीकरण हे I C C I बँकेत झालेले आहे. पुढील प्रश्न आहे, रुपयाच्या नोटेवर कोणाची स्वाक्षरी असते? ए वित्त सचिव भारत सरकार, बी अध्यक्ष S B I, C governor R B I, D वित्तमंत्री भारत सरकार. या प्रश्नाचं योग्य योग्य पर्याय आहे ए वित्त सचिव भारत सरकार. रुपयाच्या नोटेवर वित्त सचिव भारत सरकार यांची स्वाक्षरी असते. पुढील प्रश्न आहे, शून्य शिल्लक खाते झिरो बॅलन्स अकाउंट साधारणपणे कोणासाठी उघडण्याची परवानगी आहे? ए पगारदार वर्ग म्हणजे सॅलरीड क्लास, बी व्यावसायिक बिझनेसमॅन, सी परदेशी ग्राहक फॉरेन कस्टमर्स, डी मुले चिल्ड्रन्स. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे ए पगारदार सॅलरीड पर्सन किंवा सॅलरीड क्लास यांच्यासाठी झिरो बॅलन्स साधारणपणे उघडण्यासाठी परवानगी आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, दोन सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचे एकमेव विलिनीकरण टिंबटिंब यांच्यात झाले. ए बँक ऑफ इंडिया आणि New Bank of India, B Punjab National Bank आणि New Bank of India, Allahabad Bank आणि United Bank of India, D Punjab National Bank आणि बँक ऑफ राजस्थान. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे बी पंजाब नॅशनल बँक आणि New Bank of New Bank of India.
पुढील प्रश्न आहे, कॅनरा बँक आणि कॉर्पोरेशन बँकेचे मुख्यालय अनुक्रमे टिंबटिंबे आणि टिंबटिंब येथे आहे. ए बँगलोर आणि मँगलोर, बी मँगलोर आणि नवी दिल्ली, सी दोन्ही दोन्ही बँगलोरी बँगलोरमध्ये, डी दोन्ही मँगलोरमध्ये. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे ए कॅनरा बँक आणि कॉर्पोरेशन बँकेचे मुख्यालय अनुक्रमे बँगलोर आणि मँगलोर येथे आहे. कॅनरा बँकेचे मुख्यालय आहे बँगलोरला आणि कॉर्पोरेशन बँकेचे मुख्यालय आहे मँगलोर येथे. पर्याय ए बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे, एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये पंजाब नॅशनल बँकेत कोणत्या बँकेचे विलिनीकरण झाले? पर्याय आहे A Aundh commercial bank, B new bank of India, C Punjab and Sind bank, D imperial bank of India. योग्य पर्याय आहे B new bank of India. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये पंजाब नॅशनल बँकेत न्यू बँक ऑफ इंडियाचे विलिनीकरण झाले. त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या बँकेचे मुख्यालय मुंबईत आहे? A Allahabad bank, B UCO bank, C United bank of India, D bank of India. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डी बँक ऑफ इंडिया. पुढील प्रश्न, भारतीय सोन्याची नाणी विकणारी पहिली खाजगी क्षेत्रातील बँक कोणती आहे? प्रश्न आहे, भारतीय सोन्याची नाणी विकणारी पहिली खाजगी क्षेत्रातील बँक कोणती आहे? पर्याय A Dhanlaxmi bank, B federal bank, C Karur Vysya bank, D I C C I bank. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी फेडरल बँक. पुढील प्रश्न आहे, कोणती खाजगी बँक पूर्वी the Kumbakonam bank limited म्हणून ओळखली जात होती? A Tamil Nadu mercantile bank, B federal bank, C south Indian bank, D city union bank. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डी सिटी युनियन बँक ही पूर्वी the Kumbakonam bank limited म्हणून ओळखली जात होती.
पुढील प्रश्न, बँक ऑफ बडोदाची पूर्ण मालकीची उपकंपनी कोणती खाजगी बँक आहे? प्रश्न आहे, बँक ऑफ बडोदाची पूर्ण मालकीची उपकंपनी कोणती खाजगी बँक आहे? पर्याय A Axis bank, B Nainital bank, C H D F C bank, D Bandhan bank. योग्य पर्याय आहे बी नैनिताल बँक. पुढील प्रश्न, खालीलपैकी खालील बँकांपैकी कोणत्या बँकेचे नाव बदलून ॲक्सिस बँक लिमिटेड असे ठेवण्यात आले आहे? A H D F C bank, B Centurion bank, C Lord Krishna bank, D U T I bank. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे D U T I bank. या बँकेचे नाव बदलून ॲक्सिस बँक लिमिटेड असे ठेवण्यात आले आहे. पुढील प्रश्न, H S B C bank H S B C बँकचे भारतातील ऑपरेशनल हेड ऑफिस कुठे आहे? ए नवी दिल्ली, बी बंगळुरू म्हणजेच बँगलोर, सी मुंबई, डी चेन्नई. योग्य पर्याय आहे सी मुंबई. पुढील प्रश्न आहे, सध्या भारतात किती परदेशी बँका आहेत? ए बेचाळीस, बी त्रेचाळीस, सी चव्वेचाळीस, डी पंचेचाळीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी चौवेचाळीस. सध्या भारतात एकूण चौवेचाळीस परदेशी बँका आहेत. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठी परदेशी बँक कोणती? A H S B C, B Citi bank, C Standard Chartered bank, D Deutsche bank. योग्य पर्याय आहे सी स्टँडर्ड चार्टर्ड बँक. भारतातील सर्वात मोठी परदेशी बँक आहे स्टँडर्ड चार्टर्ड बँक. पर्याय सी बरोबर आहे. पुढील प्रश्न, सिटी सिटी बँक इंडियाने एकोणीसशे दोन मध्ये आपले पहिले कार्यालय कोठे स्थापन केले? पर्याय ए कलकत्ता, बी बॉम्बे, सी मद्रास, डी ढाका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए कलकत्ता. सिटी बँक इंडियाने एकोणीसशे दोन मध्ये आपले पहिले कार्यालय कलकत्ता येथे स्थापन केले.
पुढील प्रश्न आहे पुढील प्रश्न, शाखांच्या दृष्टीने भारतातील तिसरी सर्वात मोठी परदेशी बँक कोणती आहे? A H S B C, B City Bank, C Standard Chartered, D Royal Bank of Scotland. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए एच एस बी सी. पुढील प्रश्न, भारतीय महिला बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ए दोन हजार अकरा, बी दोन हजार बारा, सी दोन हजार तेरा, डी दोन हजार चौदा. योग्य पर्याय सी दोन हजार तेरा साली भारतीय महिला बँकेची स्थापना झाली. पुढील पर्याय पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी व्यावसायिक बँकिंग सुरू केले नाही? A SIDBI, B I D B I, C I C I C I, D U T I. योग्य पर्याय आहे ए सिडबी. त्यानंतर पुढील प्रश्न, टिंबटिंब आणि टिंबटिंबचे विलिनीकरण उदारीकरणानंतरची पहिली एम अँड ए क्रियाकलाप होती. पर्याय आहेत ए टाइम्स बँक आणि H D F C bank, B New Bank of India आणि Punjab National Bank, C I C I C I आणि I C I C I bank, D G T B आणि ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे C I C I C I आणि I C C I C I C I bank. योग्य पर्याय आहे सी. त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती एक जुनी खाजगी क्षेत्रातील बँक आहे? A Karur Vysya bank, B Federal Bank, C Karnataka bank, D वरील सर्व. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डी वरील सर्व जुनी खाजगी क्षेत्रातील बँक आहे. पुढील प्रश्न, सांगली बँक दोन हजार सहा मध्ये कोणत्या बँकेत विलीन झाली? A I C I C I bank, B H D F C bank, C Axis bank, D S B I. योग्य उत्तर आहे A I C I C I bank. Sangli bank दोन हजार सहा मध्ये I C I C I बँकेत विलीन झाली.
पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती बँक खाजगी क्षेत्रातील बँक नाही? प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती बँक खाजगी क्षेत्रातील बँक नाही? A Jammu and Kashmir bank, B Dhanlaxmi bank, C city union bank, D corporation bank. योग्य उत्तर आहे डी कॉर्पोरेशन बँक. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नवीन खाजगी क्षेत्रातील बँक नाही? प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नवीन खाजगी क्षेत्रातील बँक नाही? पर्याय आहेत A I D F C, B Axis bank, C Lakshmi Vilas bank, D Kotak Mahindra bank. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे C Lakshmi Vilas bank. Option C बरोबर आहे. पुढील प्रश्न, I N G Vysya bank दोन हजार सोळामध्ये कोणत्या बँकेत विलीन झाली? A Kotak Mahindra bank, B Yes bank, C H D F C, B Axis bank. योग्य उत्तर आहे A Kotak Mahindra bank. I N G Vysya bank दोन हजार सोळामध्ये कोटक महिंद्रा बँकेत विलीन झाली. त्यानंतर पुढील प्रश्न, भारतातील सर्वात मोठी खाजगी क्षेत्रातील बँक कोणती? A I C I C I, B H D F C, C Axis bank, D वरीलपैकी कोणतेही नाही. या प्रश्नाचं पर योग्य पर्याय आहे B H D F C bank ही भारतातील सर्वात मोठी खाजगी क्षेत्रातील बँक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, येस बँकची स्था येस बँकची भारतात स्थापना कधी झाली? येस बँकेची स्थापना भारतात कधी झाली? पर्याय आहेत ए दोन हजार दोन, बी दोन हजार तीन, सी दोन हजार चार, डी दोन हजार बारा. योग्य पर्याय आहे बी दोन हजार तीन. येस बँक लिमिटेडची स्थापना एकवीस नोव्हेंबर दोन हजार तीन रोजी झाली आणि एकवीस जानेवारी दोन हजार चार रोजी व्यवसाय सुरू झाल्याचे प्रमाणपत्र त्यांना मिळाले. त्यानंतर फेडरल बँकेचे मुख्यालय कोठे आहे? A Kerala, B Tamil Nadu, C Gujarat, D Paschim Bengal. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए केरळ. फेडरल बँकेचे मुख्यालय केरळ येथे आहे.
पुढील प्रश्न, एच डी एफ सी बँकेची स्थापना कधी झाली? ए एकोणीसशे चौऱ्याण्णव, बी एकोणीसशे एक्क्याण्णव, सी एकोणीसशे त्र्याण्णव, डी एकोणीसशे शहाण्णव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए एकोणीसशे चौऱ्याण्णव साली एच डी एफ सी बँकेची स्थापना झाली. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती बँक पूर्वी यू टी आय बँक म्हणून ओळखली जात होती? A IndusInd bank, B Yes bank, C I C C I, D Axis bank. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे डी ॲक्सिस बँक यापूर्वी यू टी आय बँक म्हणून ओळखली जात होती. पुढील प्रश्न आहे, टिंबटिंब बँकिंगमध्ये अनेक मोठ्या पुढील प्रश्न, टिंबटिंब बँकिंगमध्ये अनेक बँका मोठ्या कर्जदारांच्या क्रेडिट गरजा पूर्ण करण्यासाठी एकत्र येतात. ए व्यावसायिक banking, B consortium banking, C संयुक्त बँकिंग, डी यापैकी कोणतेही नाही. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे बी कन्सोर्टियम बँकिंग. बँकिंगमध्ये अनेक बँका मोठ्या कर कर्जदारांच्या क्रेडिट गरजा पूर्ण करण्यासाठी एकत्र येतात. पर्याय बी हा बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे, परदेशी बँकेचे उदाहरण आहे. A Centurion bank, B City bank, C Axis bank, D सर्व. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी सिटी बँक ही परदेशी बँकेचे उदाहरण आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, बँक ऑफ बडोदा हे टिंबटिंबचे उदाहरण आहे. ए खाजगी क्षेत्रातील बँक, बी परदेशी बँक, सी सार्वजनिक क्षेत्रातील बँक, डी यापैकी कोणतेही नाही. योग्य पर्याय आहे सी सार्वजनिक क्षेत्रातील बँक. बँक ऑफ बडोदा हे सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे. त्यानंतर फेडरल बँक ही एक टिंबटिंब आहे. खाजगी क्षेत्रातील बँक, बी परदेशी बँक, सी सार्वजनिक क्षेत्रातील बँक, डी यापैकी कोणतेही नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए खाजगी क्षेत्रातील बँक. फेडरल बँक ही एक खाजगी क्षेत्रातील बँक आहे. पुढील प्रश्न, I B R डीला टिंबटिंब असेही म्हणतात. प्रश्न आहे, I B R डीला टिंबटिंब असेही म्हणतात. पर्याय आहेत ए मध्यवर्ती बँक, बी जागतिक bank, C Exim bank, D सर्व. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी जागतिक बँक. I B R डीला जागतिक बँक असेही म्हणतात. पर्याय बी बरोबर आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न, राज्य वित्तीय महामंडळे स्टेट फायनान्शियल कॉर्पोरेशन्स हे टिंबटिंबचे उदाहरण आहे. ए औद्योगिक बँक, बी परदेशी बँक, सी सार्वजनिक क्षेत्रातील बँक, डी सर्व. योग्य पर्याय आहे ए औद्योगिक बँक. राज्य वित्तीय महामंडळे म्हणजेच स्टेट फायनान्शियल कॉर्पोरेशन्स हे औद्योगिक बँकेचे उदाहरण आहेत. पर्याय ए बरोबर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, एच एस बी सी बँकचे भारतातील ऑपरेशनल हेड ऑफिस कोठे आहे? ए नवी दिल्ली, बी बंगळुरू, सी मुंबई, डी चेन्नई. योग्य पर्याय आहे C Mumbai. H S B C बँकेचे भारतातील ऑपरेशनल हेड ऑफिस मुंबई येथे आहे. पुढील प्रश्न आहे, बँक पासा बँक पासारगाद कोणत्या देशाची आहे? प्रश्न आहे, बँक पासारगाद कोणत्या देशाची आहे? A Iran, B Germany, C Russia, D Sweden. योग्य उत्तर आहे ए इराण. बँक पुढील प्रश्न, वुरे बँक कोणत्या देशाची आहे? ए दक्षिण Korea, B Canada, C Indonesia, D U S A. योग्य उत्तर आहे ए दक्षिण कोरिया. वुरे बँक ही दक्षिण कोरिया देशाची आहे. पुढील प्रश्न, B N P Paribas bank B N P Paribas bank कोणत्या देशाची आहे? A Netherland, B Canada, C France, D Portugal. योग्य उत्तर आहे सी फ्रान्स. मित्रांनो, शेहेचाळीसवा प्रश्न इथे स्किप केला आहे डाऊटफुल वाटल्यामुळे. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठी परदेशी बँक कोणती? A H S B C, B Citi Bank, C Standard Chartered Bank, D Deutsche Bank. योग्य उत्तर आहे सी स्टँडर्ड चार्टर्ड बँक ही भारतातील सर्वात मोठी परदेशी बँक आहे. पुढील प्रश्न आहे, शिनहान बँक कोणत्या देशाची आहे? ए चीन, बी जपान, सी दक्षिण कोरिया, डी थायलंड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी दक्षिण कोरिया. शिनहान बँक दक्षिण कोरिया देशाची आहे.
पुढील प्रश्न, सिटी बँक इंडियाने एकोणीसशे दोनमध्ये आपले पहिले कार्यालय कोठे स्थापन केले? A Calcutta, B Bombay, C Madras, D Dhaka. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए कलकत्ता. पुढील प्रश्न, शाखांच्या दृष्टीने भारतातील तिसरी सर्वात मोठी परदेशी बँक कोणती? शाखांच्या दृष्टीने भारतातील तिसरी सर्वात मोठी परदेशी बँक कोणती? A H S B C, B Citi, C Standard Chartered, D Royal Bank of Scotland. योग्य उत्तर आहे ए एच एस बी सी. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जवळपास पुढील पन्नास प्रश्न कव्हर केलेले आहेत. यापुढील काही महत्त्वाचे पन्नास प्रश्न असतील ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न आहेत परीक्षेच्या, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने. आणि <clears throat> video आवडल्यास व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि येणाऱ्या पुढील सर्व अपडेटसाठी जोडलेले राहा आपल्या चॅनल माझा अभ्यास सोबत. धन्यवाद मित्रांनो.